फेब्रुवारीच्या सुरुवातीला सफरावादी गुहेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यात हा मक्केकडे जाणारा एक गुप्त मार्ग असल्याचा दावा करण्यात आला होता. गुहेपासून मक्का हा प्रवास अवघ्या 1.5 तासात पूर्ण होऊ शकतो असा दावाही एका व्हिडिओमध्ये करण्यात आला होता. व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार त्याला एका स्थानिक गाईडनं ही माहिती दिली होती. तर जाणून घेणार आहोत सफरावादी गुहेबद्दल आणि खरंच इथून मक्कासाठी जाता येतं का याही बद्दल जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सफरावादी या पवित्र गुहेला भेट देण्यासाठी हजारो लोक उपस्थित असतात. त्यातील बहुतांश यात्रेकरूंचा असा विश्वास असतो की ही गुहा मक्का येथे जाण्याचा गुप्त मार्ग आहे. इथं मक्केपर्यंत जाण्यासाठी गुप्त भुयारी मार्ग असल्याचं बोललं जातं. मात्र या गुहेतून आजही कोणी मक्केला जाऊ शकेल की नाही याची खात्री त्यांना नाही, कारण या कथेची सत्यता कोणीही सिद्ध करू शकलेलं नाही. इंडोनेशियातील बरेच लोक अजूनही चमत्कारांवर विश्वास ठेवतात आणि कदाचित यामुळेच काही लोक अजूनही अशा अतार्किक गोष्टींवर विश्वास ठेवतात असं मोहम्मदिया संघटनेचे अध्यक्ष दादांग कहमद यांचं म्हणणं आहे. दादांग यांच्या मते अशा गोष्टींपासून लांब राहण्यासाठी ज्ञान मिळवण्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, जेणेकरून समाज अशा निराधार समजुतींमध्ये अडकणार नाही. इंडोनेशियन उलेमा कौन्सिलचे अध्यक्ष चोल नफीस म्हणतात की गुहांचा वापर केवळ मनोरंजन आणि निसर्गाचं निरीक्षण करण्यासाठी केला पाहिजे. चोल नफीस यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं होतं की तुम्ही अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्याची गरज नाही. इंडोनेशिया ते सौदी अरेबियाला जाण्यासाठी जो सामान्य मार्ग आहे तोच वापरला पाहिजे. सफरावादी गुहेचा मार्ग मक्केपर्यंत जाण्याची गोष्ट पामीजहान गावातील लोक पिढ्यानपिढ्या ऐकत आले आहेत. गुहेच्या सुरक्षा रक्षकानं आश्चर्य व्यक्त करत म्हटलं होतं की हे एक व्हायरल होत आहे, मला समजत नाही, विशेष म्हणजे अशी माहिती जी थोडीशी चुकीची आहे ही का व्हायरल होते? इतिहासकारांच्या मते 17व्या शतकात दक्षिण पश्चिम जावामध्ये इस्लामचा प्रसार करणाऱ्या व्यक्तींपैकी एक शेख अब्दुल मुही आहेत. स्थानिक परंपरेनुसार शेख अब्दुल मुही येथे आपल्याला विद्यार्थ्यांना इस्लामची शिकवण देत असत आणि या गुहेत ध्यान करायचे. जेव्हा 1730 मध्ये शेख अब्दुल मुही यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्यावर सफरावादी गुहेपासून सुमारे 800 मीटर अंतरावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. एका पुस्तकात असा दावा करण्यात आला आहे की सफरावादी गुहा ही अशी जागा आहे जिथे इंडोनेशियामध्ये इस्लामचा प्रसार करणाऱ्या 9 प्रतिष्ठित धार्मिक व्यक्ती वली सांगा एकत्र भेटत असत. यात्रेकरू आणि स्थानिकांचा असा विश्वास आहे की वली सांगा आपल्याला शहरातून भूमिगत मार्गानं खूप वेगानं प्रवास करून प्रार्थना करण्यासाठी इथे जमायच्या. म्हणूनच असं मानलं जातं की मक्का कॉरिडॉर व्यतिरिक्त इतर कॉरिडॉर आहेत जे इंडोनेशियाच्या इतर प्रदेशांना जाऊन मिळतात.
जसं की सिरीबोन, सुराबाया आणि बिंटन. सफरावादी गुहा ही इतर काळोख असलेल्या आणि दमट गुहांपेक्षा वेगळी नाही. इथं काही ठिकाणी वटवाघुळं फिरताना दिसतात. रुंडी हे इथे एक स्थानिक गाईड आहेत. ते यात्रेकरूंना शेख अब्दुल मुही यांनी ज्या ठिकाणी त्यांचे उपक्रम चालवले ती स्थळं दाखवतात. रॉकेलच्या दिव्याच्या प्रकाशात ते गुहेचा रस्ता दाखवतात आणि त्याबद्दलच्या कथा सांगतात. गुहेच्या मुखातून टपकणाऱ्या पाण्याच्या थेंबांना प्राशन आणि पर्यटक आब ए जमजम म्हणतात. त्यांना या जमजमचा फायदा होईल या आशेनं ते असं करतात. गुहेच्या आत उजव्या बाजूला एक खोली आहे, जी शेख अब्दुल मुही यांची राहण्याची खोली असल्याचं मानलं जातं. काही मीटर अंतरावर पुढे एक लहान तलाव आहे, ज्यावर इंडोनेशियन भाषेत जीवनदायी जल असं लिहिलं आहे. इथलं पाणी इतकं स्वच्छ दिसतं की जणू ते नळातून वाहत आहे. शेख अब्दुल मुही हे या पाण्याच्या वजूसाठी वापर करत असत असं सांगण्यात येतं. यात्रेकरू मात्र या पाण्याचा वापर आंघोळीसाठी आणि गुहेला भेट देत असताना थकल्यानंतर तहान भागवण्यासाठी करतात. या ठिकाणाहून थोडं पुढे पायऱ्या आहेत, ज्या ठिकाणी एका मोठ्या खोलीपर्यंत जातात. या जागेला विशाल मशीद म्हणतात. इथे पोहोचल्यानंतर यात्रेकरू अल्लाची प्रार्थना करण्याचं आवाहन करतात. भव्य मशिदीच्या हॉलच्या अगदी वर एक छोटा कॉरिडॉर आहे. शेख अब्दुल मुही याच मार्गानं मक्केला गेल्याचं या छोट्या मार्गाबद्दल सांगितलं जातं. पामी जहान तीर्थस्थळ परिसरातील एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणतात की शेख अब्दुल हे मुस्लिम संत होते. त्यांच्याकडे चमत्कार करण्याची शक्ती होती. व्हायरल व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीचा अनेकांनी चुकीचा अर्थ लावला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अनेक वर्षांपूर्वी गुहा पाहण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीनं या मार्गानं जाण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो मक्केला पोहोचू शकला नाही. या छोट्या गुहेत तो अडकला आणि त्याला बाहेर काढताना मात्र अधिकाऱ्यांना खूप अडचणी आल्या. या घटनेनंतर हा मार्ग आता लोखंडी सळ्या लावून बंद करण्यात आलाय. या कॉरिडॉरच्या डाव्या बाजूला एक खोली असून शेख अब्दुल मुही इथे आपल्या विद्यार्थ्यांना शिकवत असल्याचं समजतं. या ठिकाणचं छत आजूबाजूच्या छताच्या तुलनेत खूपच खाली असल्यानं लोक इथं वाकून जातात. खालच्या छतावर 9 जागा आहेत, ज्यांना लोक हज कॅप म्हणतात. काही लोकांचं म्हणणं आहे की ज्या लोकांचं डोकं या स्लॉटमध्ये बसतं ते हजसाठी मक्केला जाऊ शकतात. तिथल्या ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की ही केवळ यात्रेकरूंची श्रद्धा आहे. पिढ्यानपिढ्यांपासून सुरू असलेल्या कथा हुशारीनं आणि सावधपणे मांडल्या पाहिजेत असं ते म्हणतात. ते म्हणतात, आम्ही इथं येणाऱ्या लोकांना असं काही करायला सांगत नाही किंवा त्यांना मनाईही करत नाही. जर तुमच्याकडे निसर्गाचं चिंतन करण्यासाठी वेळ असेल तर पुढे जा. देवाची निर्मिती म्हणून याकडे पहा आणि त्यातून प्रेरित व्हा. कमी आणि निम्न मध्यमवर्गीय लोकांसाठी, विशेषतः ज्यांना हज करण्यासाठी सौदी अरेबियाला जाणं परवडत नाही, त्यांच्यासाठी हे स्थळ म्हणजे धार्मिक आकर्षण आहे. त्यामुळे लोक इथं जातात असं म्हटलं जातं. कारण इंडोनेशियातून हजला जाण्याची किंमत 5.5 कोटी इंडोनेशियन रुपये किंवा $3,300 इतकी आहे. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही तो व्हायरल व्हिडिओ पाहिला होता का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.